श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची प्रतिष्ठा. नंदिनी, लवकर तयार हो ना, उशीर होतोय. राघव आरशासमोर टाय नीट करत म्हणाला. नंदिनीने केसांमध्ये गजरा खोचत हसून उत्तर दिलं, हो, 2 मिनिटं. दिव्याच्या नवीन घराचा पहिला कार्यक्रम आहे, उशीर व्हायला नको. तिने आज खास साडी नेसली होती, हलकी गुलाबी, सोनेरी काठांची. मनात एक छोटासा आनंद होता. आज सगळ्यांसमोर राघव तिचं कौतुक करेल, अशी निरागस अपेक्षा. दिव्याच्या घराबाहेर रांगोळी, फुलांची तोरणं, दिव्यांचा प्रकाश. आतून शहनाईचा मंद आवाज, या या, स्वागत आहे. दिव्या दारात उभी होती. राघवने बहिणीला मिठी मारली. खूप सुंदर घर घेतलंस दिव्या. दिव्या हसली, पण तिची नजर नंदिनीवर सरकली. हो, चल आत ये. नंदिनीने नम्रपणे वाकून नमस्कार केला. अभिनंदन, घर खूप सुंदर आहे. हं, धन्यवाद, दिव्या थोडक्यात म्हणाली. थोड्याच वेळात दिव्या स्वयंपाकघराकडे वळली आणि हाक मारली, नंदिनी, जरा इकडे ये ना. नंदिनी पटकन गेली. हो, काय मदत करू? दिव्या हातातल्या ताटाकडे बघत म्हणाली, तू जरा पाहुण्यांसाठी स्नॅक्स मांडून दे. केटरर आहेच, पण घरच्यांनी लक्ष ठेवायला हवं. हो, नक्की. नंदिनीने पदर सावरला आणि कामाला लागली. थोड्या वेळात पुन्हा आवाज, नंदिनी, पाणी कमी झालंय. नंदिनी, त्या काकूंना चहा दे. नंदिनी, पूजा साहित्य कुठे ठेवलंस? ती एकटीच इकडून तिकडे पळत होती. इतर स्त्रिया सुंदर साड्या नेसून सोफ्यावर गप्पा मारत बसलेल्या. एक काकू हसत म्हणाल्या, अगं दिव्या, तुझी वहिनी तर अगदी नोकरासारखी काम करतेय. सगळ्या खळखळून हसल्या. दिव्या खांदे उडवत म्हणाली, अगं तिला कामाची सवय आहे. रिकामी बसली की तिला कंटाळा येतो. नंदिनीला हे ऐकून वाईट वाटलं. तिने राघवकडे पाहिलं. राघव मित्रांसोबत उभा होता. तोही हसत म्हणाला, हो, नंदिनीला कामाशिवाय राहवत नाही. त्या एका वाक्याने तिच्या मनात काहीतरी तुटलं. मी काम करते कारण मी आपलं घर आहे असं समजते. पण इथे माझ्या प्रतिष्ठेची किंमत नाही का? तिने ओठांवर जबरदस्तीचं हसू आणलं. दुपार झाली. पूजेची वेळ जवळ आली. पुजारी म्हणाले, पूजेचं सामान आणा, देवाची मूर्ती आणा.
दिव्या अभिमानाने म्हणाली, "मी विशेष गणपतीची सोन्याची मूर्ती बनवून घेतली आहे. खूप महाग आहे." मूर्ती सुंदर होती, लहानशी पण चमचमणारी. "नंदिनी, जरा ती देवघरात ठेव, इथे गर्दी आहे." दिव्या म्हणाली. "हो." नंदिनीने काळजीपूर्वक मूर्ती घेतली आणि देवघरात नेऊन ठेवली. तिच्या हातातला तो स्पर्श तिला पवित्र वाटला. एक तरुणी कुजबुजली, "राघव, तुझी बायको तर सतत कामातच आहे, थोडं बसू दे तिला." राघव सहज म्हणाला, "अगं, तिला आवडतं आणि घरातलीच आहे ना." घरातलीच आहे, हे शब्द तिच्या कानात घुमले. पूजा सुरू झाली. पुजारी पुन्हा म्हणाले, "मूर्ती द्या." दिव्या नंदिनीजवळ आली. "नंदिनी, मूर्ती कुठे ठेवलीस?" "इथेच, देवघरात." नंदिनी वळली, पण मूर्ती तिथे नव्हती. दिव्याच्या चेहऱ्यावर रंग उडाला. "कुठे आहे मूर्ती? मी इथेच ठेवली होती." दिव्या जोरात ओरडली, "मूर्ती दिसत नाहीये!" हॉलमध्ये शांतता पसरली. "काय झालं?" "मूर्ती गायब आहे." दिव्या चिडून म्हणाली, "मी नंदिनीकडे शेवटी दिली होती, देवघरात ठेवण्यासाठी." सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. नंदिनीच्या छातीत धडधड वाढली. "मी ठेवली होती इथे. मी घेतलेली नाही." एक काका म्हणाले, "मग गेली कुठे?" कोणी कुजबुजलं, "इतकी महाग वस्तू." नंदिनीने राघवकडे पाहिलं. तिला वाटलं, तो लगेच म्हणेल, "माझी बायको असं करूच शकत नाही." पण राघव शांत उभा राहिला. "राघव," ती हळू आवाजात म्हणाली. तो गंभीर चेहऱ्याने म्हणाला, "नंदिनी, नीट आठव. कुठे ठेवलीस?" त्या वाक्याने तिच्या डोळ्यातलं पाणी बाहेर आलं. "तुलाही माझ्यावर विश्वास नाही?" राघव गप्प. दिव्या चिडून म्हणाली, "माझ्या घरात पहिल्याच दिवशी अशी घटना, आणि शेवटी मूर्ती तिच्याकडेच होती." "मी चोर नाही." नंदिनीचा आवाज थरथरला. एक काकू म्हणाल्या, "अगं, आम्ही काही म्हणत नाही, पण परिस्थिती तशी आहे." परिस्थिती? म्हणजे दोष तिचाच. नंदिनीला अचानक जाणवलं, ती आल्यापासून काम करत होती, घामाघूम, अपमान सहन करत. आता त्याच लोकांसमोर ती चोर ठरत होती. मी इतकी कमी आहे का? तिच्या मनात प्रश्न उसळले. दिव्या कठोर आवाजात म्हणाली, "राघव, तू तिला विचार. शेवटी तुझी बायको आहे." राघवने नंदिनीकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत संशयाची एक हलकी रेषा. "नंदिनी, खरं सांग." त्या चार शब्दांनी तिच्या आत्मसन्मानावर घाव बसला.
ती हळू आवाजात म्हणाली, जर तुला वाटतं मी चोर आहे, तर काही बोलण्यासारखं उरलं नाही. हॉलमध्ये शांतता. पुजारी म्हणाले, CCTV आहे ना? तपासा. दिव्या पटकन म्हणाली, हो, लगेच तपासूया. सगळे हॉलमध्ये स्क्रीनसमोर जमा झाले. नंदिनी मागे उभी होती. तिचे हात थरथरत होते. सत्य बाहेर येईल, पण माझ्यावरचा विश्वास परत येईल का? स्क्रीन सुरू झाला. हॉलमध्ये सगळे टीव्हीसमोर उभे होते. हवेतील कुजबूज, संशय, ताण आणि नंदिनीच्या छातीत उसळणारी धडधड. दिव्या रिमोट हातात घेऊन म्हणाली, ही देवघराजवळील कॅमेरा फुटेज आहे. स्क्रीनवर चित्र हलायला लागलं. दृश्य दिसू लागलं. नंदिनी ट्रे घेऊन आत-बाहेर करत होती, पाणी देत होती, स्नॅक्स मांडत होती. एक काकू हळू आवाजात म्हणाल्या, अगं खरंच, ती किती काम करत होती. तिचं घर आहे असं वाटत आहे. सगळ्यांची मनापासून विचारपूस करत आहे. दिव्या चिडून म्हणाली, काम करणं वेगळं आणि मूर्ती गायब होणं वेगळं. नंदिनीने काही बोललं नाही. तिचे डोळे स्क्रीनवर खिळले होते. फुटेज पुढे सरकलं. स्क्रीनवर स्पष्ट दिसलं, नंदिनी मूर्ती हातात घेऊन येते, देवघरात ठेवते आणि पुन्हा बाहेर जाते. पहा, दिव्या म्हणाली, शेवटी तिच्याच हातात होती. राघव गंभीर आवाजात म्हणाला, थांब, पुढे बघूया. फुटेज काही मिनिटं पुढे गेलं. नंदिनी पुन्हा दिसली. ती चहा घेऊन आत आली, मग बाहेर गेली. पण त्यानंतर स्क्रीनवर अंधार दाटला, कारण लाईट गेली होती. मला वाटतं स्पष्ट आहे, एक काका म्हणाले, इथे फक्त तीच होती. हो, आणि मूर्ती आता नाही, दुसऱ्याने जोड दिली. नंदिनीचं डोकं गरगरू लागलं. मी काही केलं नाही, मग हे सगळं माझ्यावर का येतंय? राघवने दीर्घ श्वास घेतला. तो तिच्याकडे वळला. नंदिनी, खरंच सांग, कुठे ठेवलीस? त्या आवाजात प्रेम नव्हतं, विश्वास नव्हता, फक्त संशय. नंदिनीचा आवाज तुटला. मी जिथे ठेवली होती तिथेच आहे. किंवा होती. म्हणजे? दिव्या जोरात म्हणाली, तुझ्याशिवाय इथे जास्त कोणी आलं नाही. मी नाही घेतली, नंदिनी ठामपणे म्हणाली. दिव्या संतापून म्हणाली, माझ्या घरात पहिल्याच दिवशी चोरी, आणि शेवटी मूर्ती जिच्याकडे होती ती तू.
एक काकू पुटपुटल्या, "आजकाल कोणावर विश्वास ठेवायचा?" दिव्या, पोलिसांना कळवावं का? कोणी विचारलं. हे ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकली. पोलीस? तिचा आवाज थरथरला. तुम्हाला खरंच वाटतं मी इतकी खाली जाईन? तिने पुन्हा राघवकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत अजूनही संभ्रम. राघव, तू काही बोलणार नाहीस? तो शांत राहिला. त्या शांततेने तिचं मन मोडलं. तुला जर माझ्यावर विश्वास नसेल तर इथल्या कोणाला काय सांगू? ती हळू आवाजात म्हणाली. त्याच वेळेस लाईट आली. दिव्या म्हणाली, रिवाइंड कर, नीट बघूया. फुटेज पुन्हा सुरू झालं. नंदिनी मूर्ती ठेवून बाहेर जाते. मग काही सेकंदांनी स्क्रीनवर एक लहान मुलगा धावत आत येतो. सगळ्यांनी श्वास रोखला. मुलगा इकडेतिकडे पाहतो आणि देवघराजवळ थांबतो. "अरे!" कोणीतरी ओरडलं. स्क्रीनवर स्पष्ट दिसत होतं, तो मुलगा मूर्ती हातात घेतो, खेळण्यासारखी फिरवतो आणि बाहेर धावत जातो. हॉलमध्ये पूर्ण शांतता. दिव्याच्या हातातून रिमोट खाली पडला. काही मिनिटांत तोच मुलगा सापडला. त्याच्या हातात मूर्ती होती. त्याची आई लाजून म्हणाली, "अगं, त्याने खेळायला घेतली असावी. माफ करा." सगळ्यांचे चेहरे उतरले. नंदिनी तिथेच उभी होती. कोणी तिच्याकडे पाहायलाही धजावत नव्हतं. दिव्या हळू आवाजात म्हणाली, नंदिनी, मला माफ कर. राघव पुढे आला. नंदिनी, आम्ही चुकलो. नंदिनीने त्याच्याकडे पाहिलं. चूक मूर्ती हरवण्याची नव्हती, ती शांतपणे म्हणाली. चूक माझ्यावर विश्वास न ठेवण्याची होती. राघव काही बोलू शकला नाही. तू तरी माझ्या बाजूने उभा राहशील असं वाटलं होतं, ती म्हणाली. पण तूही मला विचारलंस, खरं सांग. तिच्या डोळ्यातलं पाणी आता रागात बदललं होतं. मी आल्यापासून इथे काम करत होते, तुमच्यासाठी. तुम्ही मला नोकरासारखं वागवतात. मला वाईट वाटतं, पण मी काही म्हटलं नाही. आणि आता तुम्ही मला चोर ठरवलंत. दिव्या रडत म्हणाली, रागात बोलले, क्षमा कर. रागात माणूस खरं बोलतो, नंदिनी उत्तरली. तुमच्या नजरेत माझी काहीच इज्जत नाही. हॉलमध्ये पुन्हा शांतता. नंदिनीने पदर नीट केला. पूजा पूर्ण करा, ती शांतपणे म्हणाली. मी थोडी बाहेर जाते. राघव तिच्या मागे आला. नंदिनी, थांब ना. ती थांबली, पण मागे वळली नाही. आज मला समजलं, राघव. घरातली बायको कामासाठी असते, पण विश्वासासाठी नाही. तो निशब्द.
ती हळूच म्हणाली, माझ्यावर आरोप झाला तेव्हा मी चोर नव्हते. पण तुमच्या शब्दांनी माझा आत्मसन्मान मात्र चोरला. आणि ती बाहेर निघून गेली. राघव तिथेच उभा राहिला. त्याच्या मनात अपराध, लाज आणि एक मोठी पोकळी. घराच्या बाहेर संध्याकाळचं आकाश केशरी झालं होतं. गृहप्रवेशाच्या दिव्यांचा प्रकाश अजूनही चमकत होता, पण नंदिनीच्या मनात काळोख उतरला होता. ती इमारतीच्या कंपाऊंडमध्ये एका बाकावर जाऊन बसली. हात थरथरत होते. डोळ्यातून पाणी ओघळत होतं. मी चोर नाही, ती स्वतःशीच पुटपुटली. पण आज मला तसं वागवलं गेलं. तिच्या डोळ्यासमोर दिवसभराचे प्रसंग फिरू लागले. सगळ्यांसमोर काम, टोमणे, हसणं आणि शेवटी संशय. राघव तरी माझ्यासोबत उभा राहील असा तिला विश्वास होता. पण तोच म्हणाला होता, खरं सांग. त्या चार शब्दांनी तिच्या मनातली एक भिंत कोसळली होती. नंदिनी. राघव हळूच तिच्या जवळ आला. ती शांत बसलेली. त्याने सावधपणे विचारलं, घरी जाऊया? ती हलकेच म्हणाली, घर? कोणतं घर राघव? तो चकित झाला. आपलं घर. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, जिथे माझ्यावर विश्वास नाही ते घर असतं का? राघवच्या चेहऱ्यावर वेदना उमटली. माझ्याकडून चूक झाली. त्या क्षणी मला समजलं नाही. समजायला काय होतं? ती शांत पण धारदार आवाजात म्हणाली, तू फक्त एक वाक्य बोलू शकत होतास, माझी बायको असं करणार नाही. तो निशब्द. दोघेही गाडीत बसले. रस्त्यात शांतता. घरात पोहोचल्यावर नंदिनी थेट बेडरूममध्ये गेली. तिने साडी बदलली. आरशात स्वतःकडे पाहिलं. मी इतकी कमजोर आहे का? तिच्या डोळ्यात आता पाणी नव्हतं, फक्त रिक्तता. राघव हळूच खोलीत आला. नंदिनी, बोल ना काहीतरी. ती खिडकीकडे पाहत म्हणाली, काय बोलू? मला माफ कर. माफी? ती वळली. माफीने विश्वास परत येतो का? राघव जवळ येत म्हणाला, मी घाबरलो होतो. सगळ्यांसमोर प्रसंग मोठा झाला होता. ती कटाक्ष टाकत म्हणाली, म्हणजे लोकांसमोर तुझी प्रतिष्ठा महत्त्वाची, पण माझी नाही? तो डोळे झुकवून उभा राहिला. राघव, ती शांतपणे म्हणाली, आज जर CCTV नसतं तर? आज जर मूर्ती सापडली नसती तर? तू मला पोलिसांसमोर उभं केलं असतंस का?
त्याच्याकडे उत्तर नव्हतं. ती पुढे म्हणाली, विश्वास म्हणजे पुरावा लागणारी गोष्ट नसते. तो असतो किंवा नसतो. त्या रात्री दोघेही वेगवेगळ्या बाजूला झोपले. राघवला झोप येईना. त्याच्या मनात दिवसभराचे क्षण फिरत होते. मी खरंच तिच्यासाठी उभा राहिलो नाही. त्याला आठवलं, लग्नाच्या वेळी त्याने वचन दिलं होतं, कुठल्याही परिस्थितीत तिच्या पाठीशी उभा राहीन. आज तो मागे हटला होता. सकाळ झाली. नंदिनी नेहमीप्रमाणे उठली. चहा केला. घर आवरलं. पण तिच्या हालचालींमध्ये भाव नव्हता. राघवने तिच्याकडे पाहिलं. ऑफिसला जातो. हं. ती फक्त मान हलवली. दुपारी फोन वाजला. दिव्या होती. नंदिनी, पुन्हा एकदा सॉरी म्हणायचं होतं. नंदिनी शांतपणे म्हणाली, माफी दिली मी. दिव्या थोडी सावरून म्हणाली, मग सगळं ठीक. ती हलक्या आवाजात म्हणाली, माफी आणि ठीक होणं वेगळं असतं. फोन ठेवला. ती आरशासमोर उभी राहिली. मी कोण आहे? ती स्वतःला विचारत होती. फक्त घरकाम करणारी की आत्मसन्मान असलेली व्यक्ती? तिला जाणवलं, इतरांनी तिच्यावर आरोप केले तेवढं दुखलं नाही, पण राघवचा संशय असह्य होता. राघव परत आला. नंदिनी, आपण बोलूया. ती शांतपणे बसली. मी सगळ्यांसमोर तुला चोर म्हणालो नाही, तो म्हणाला. पण तू मला निर्दोषही म्हणाला नाहीस, ती उत्तरली. तो पुढे म्हणाला, मला आता कळतंय, चूक माझीच होती. कळणं उशिरा झालं, ती म्हणाली. राघव तिच्या समोर बसला. तू मला एक संधी देशील का? मी पुन्हा असं कधी करणार नाही. नंदिनी काही क्षण शांत राहिली. संधी देणं सोपं आहे, ती म्हणाली, पण विश्वास परत कमवायला वेळ लागतो. तो मान डोलावून म्हणाला, मी वाट पाहीन. त्या रात्री नंदिनी बाल्कनीत उभी होती. राघव मागून म्हणाला, मी उद्या सगळ्यांसमोर सांगणार आहे, चूक माझी होती. मी माझ्या बायकोवर संशय घेतला. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, ते तुझ्यासाठी आहे. माझ्यासाठी एकच गोष्ट पुरेशी आहे. पुढच्या वेळी माझ्यावर शंका येऊ देऊ नकोस. पुढच्या वेळेस असं काही झालं तर मी तुला कधीच माफ करू शकणार नाही. त्याच्या डोळ्यात पश्चात्ताप आणि निर्धार होता. काही जखमा शब्दांनी भरत नाहीत, त्या वेळेने भरतात. नंदिनी अजूनही दुखावलेली होती, पण ती तुटलेली नव्हती. तिने स्वतःशीच पुटपुटलं, मी चोर नाही. मी या घराची प्रतिष्ठा आहे आणि माझी प्रतिष्ठा मीच जपणार.
राघव तिच्या शेजारी शांत उभा राहिला. त्याला आता समजलं होतं, बायकोची प्रतिष्ठा जपली तरच घराची प्रतिष्ठा टिकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.